कोरोनाच्या महामारीमुळे यंदाच्या गणेशोत्सवात आपल्या गणेशाच्या दर्शनासाठी नातेवाईक आणि मित्रपरिवार येऊ शकत नाही. मात्र या विघ्नावर मात करत दशावतार आणि डबलबारी यशस्वीरित्या जगभरात लाईव्ह केल्यानंतर आता कोकणचं महाचॅनेल सिंधुदुर्ग लाईव्हचा लाईव्ह प्लॅटफॉर्म सज्ज झाला आहे आपल्या गणेशाच्या लाईव्ह दर्शनासाठी, तेही अवघ्या पाचशे रुपयात. गुगल पे किंवा फोनपेवरून नोंदणी शुल्क जमा करा आणि आपल्या गणेशाचं लाईव्ह दर्शन घडवा कोकणच्या महाचॅनेलवर.
राजापूर तालुक्यातील देवाचे गोठणे कळंबेरकरवाडी येथील श्रीकांत गोरले व जयदीप गोरले या भावांनी कोरोना विषाणू व त्यापासून होणारा प्रादुर्भाव याची जनजागृती करणारी आरास तयार केली आहे. याचा आढावा घेतलाय आमचे रत्नागिरी प्रतिनिधी सिद्धेश मराठे यांनी. कोरोनाचा प्रादुर्भाव होऊ नये म्हणून ग्रामीण भाग देखील सतर्क आहे. गावागावात ग्रामस्थच कोरोनाबाबतची जनजागृती करताना दिसून येत आहेत. राजापूर तालुक्यातील देवाचे गोठणे केळंबेकरवाडी येथील श्रीकांत गोरले व जयदीप गोरले या बंधूंनी देखील अशीच जनजागृती करणारी आरास तयार केली आहे. याद्वारे लॉकडाऊनच्या काळात पोलीस, आरोग्य कर्मचारी, अधिकारी, डॉक्टर आदी कोविड योद्ध्यांनी बजावलेल्या सेवेबद्दल आभार मानण्यात आले. कोरोनाचा वध श्री गणेश करत आहे असा आशय सादर करणारी गणेश मूर्तीची प्राण प्रतिष्ठापना करण्यात आली. कोरोनाचा प्रादुर्भाव होऊ नये यासाठी गावातील ग्रामस्थांनी आपल्या आरोग्याची काळजी स्वतःच घ्यायची आहे असा संदेशही या माध्यमातून देण्यात आला आहे. विशेष म्हणजे इको फ्रेंडली तत्वावर ही सर्व सजावट करण्यात आली आहे. थर्माकॉलचा वापर न करता फाटलेले तुटलेले कागद, कापड, पुठ्ठे, घरातच तयार केलेले रंग आदींचा वापर करण्यात आला, जेणेकरून पर्यावरणाचा ऱ्हास न होता सामाजिक संदेश या माध्यमातून देण्यात आलाय.
पार्श्वभूमी म्हणजे हेच की आम्ही सुरुवातीला राजवाडा बनवून त्याच्यामध्ये कोरोनाची मूर्ती बसवण्याचं एक म- डोक्यात होतं आमच्या. त्या हिशोबाने आम्ही ते राजवाडा इको फ्रेंडली बनेल ह्या हिशोबाने आम्ही प्रयत्न केला. आणि ते इको फ्रेंडली बनवण्यासाठी आम्ही दुकानामध्ये कार्टून बॉक्स वगैरे भेटतात वेस्टेज ते, आणि जे मुलांचे रद्दी वह्या वगैरे असतात त्याच्यापासून आम्ही सर्व देखाव पूर्ण बनवलेला आहे. आणि त्याच्यातून तो आम्हाला देखाव व्यवस्थित बनवता आला. पूर्ण डिझाईन आम्ही रद्दी पेपरपासून, रद्दी वह्यांपासून बनवली. आणि जो ढाचा आहे पूर्ण देखाव्याचा तो आम्ही कार्टून बॉक्सपासून बनवला आहे.
कोरोनाची जनजागृती म्हणजे बाहेर आम्ही मॅसेज लिहिले आहेत, मीच माझा रक्षक, तसेच आम्ही धन्यवाद मानले आहेत जे कोरोनाशी लढत होते योद्धे, डॉक्टर्स, नर्स किंवा पोलीस किंवा सफाई कर्मचारी, तर त्यांचे आम्ही धन्यवाद मानलेले आहेत. आणि तसेच आम्ही मॅसेज पण दिलेत. आता कोरोना घरात बसून आपण कोरोनाशी लढत होतो, पण ते गव्हर्नमेंटवरती अवलंबून होतं. गव्हर्नमेंटने आपल्याला लॉक अनलॉक लॉक केलं होतं. आता थोड्या दिवसानंतर अनलॉक चाललं आहे. आता आम-, आम्ही त्या पद्धतीचे मॅसेज देतोय की बाहेर पडा आणि कोरोनाशी लढा, या पद्धतीचे मॅसेज देतो. स्वतःची सुरक्षा स्वतः करा असा आम्ही मॅसेज देतो ह्या देखाव्यातून. आणि आमचा गणपती पण त्या पद्धतीचाच ठेवला आहे आम्ही मूर्ती, की कोरोनाला मारतो मारतोय गणपती, कोरोनाचा सर्वनाश करणार आहे गणपती. आता ह्याच्या पुढे बिंदास गणपती बाप्पाला आपण वंदन करून आपण पुढच्या याला कामाला लागायचं आहे. कारण ह्या वर्षी कोरोनाचं जे संकट आलं होतं पूर्ण जगावरती होतं, आपल्यावरतीच नव्हतं तर पूर्ण जगावरती होतं. तर त्याच्यातून आम्हाला काहीतरी संदेश द्यायचा होता लोकांना की लोकांची भीती कायमची मिटवून टाकायची होती. तर त्यासाठी आम्ही ह्या पद्धतीचा देखाव केला आणि त्या पद्धतीची मूर्ती आम्ही बसवली.
आणि हे सगळं करण्यासाठी तुम्हाला कोणाकोणाची मदत लाभली?
हां, आमच्या घरातील सर्व लहानपासून म्हाताऱ्या माणसांपर्यंत सर्व जे वयोवृद्ध आहेत त्यांच्यापर्यंत सर्वांनी मदत केली. ही डिझाईन जी बनवली आहे ही लहान मुलांना आम्ही शिकवली आणि त्यांनी ती सर्व बनवली डिझाईन. त्याच्यासाठी आम्हाला खूप कालावधी गेला, म्हणजे जवळजवळ एक महिना गेला आणि त्या एक महिन्यामध्ये आम्ही हे सर्व व्यवस्थितपणे पूर्ण करू शकलो. आणि आमची जागा शॉर्ट असताना, कमी असताना पण आम्ही हे व्यवस्थितपणे त्याच्यामध्ये आखणी करू शकलो त्याची. हां, केळंबेकरवाडीमधल्या ग्रामस्थांना हेच आवाहन करू की आपली सुरक्षा करताना मास्क वापरा, दुसऱ्याला पण त्रास होता कामा नये त्याचा, आणि मास्क वापरूनच घराबाहेर पडा. तसेच सगळ्यांनाच आम्ही ते आवाहन करतोय की मास्क वापरून घराबाहेर पडा. तो आणि छोट्या छोट्या कुठल्याही समस्या असतील आपल्या शारीरिक, तर त्यासाठी अगोदर डॉक्टरांचा सल्ला घ्या.
ताज्या अपडेटसाठी सिंधुदुर्ग लाईव्हला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.